पुण्यातल्या हगवणे बंधूंच्या अडचणीत आता वाढ झाली. शस्त्र परवान्यासाठी सुशील हगवणे आणि शशांक हगवणे या दोघांनी खोटं शपथपत्र आणि बनावट भाडे करार दिल्याचं उघडकीस आले. चौकशी त्यांच्या नावावर कायमस्वरूपी घर पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत असल्याचं स्पष्ट झालं. याआधी ग्रामीण पोलिसांनी त्यांचा परवाना अर्जाला नकार दिला होता. त्यानंतर पुण्यातले अतिरिक्त आयुक्त सुपेकर यांच्या शेजारी राहत असल्याचं दाखवत त्यांनी पुणे शहर पोलीस आयुक्तालयाकडून परवाना मिळवल्याची माहिती समोर आली.
त्यांचं जे वास्तव्य आहे, त्यांचा जो परमनंट ॲड्रेस आहे तो भुकुम तत्कालीन पुणे ग्रामीणच्या हद्दीतला तो ॲड्रेस आहे आणि ते ॲड्रेस न देता त्यांनी लिव्ह अँड लायसन्स ॲग्रीमेंट वारजे आणि कोथरूड या ठिकाणी करून ते वेपन लायसन्स मिळवलेलं आहे ॲड्रेस टाकून. तर त्याबाबत पुणे पोलीस याच्या संदर्भात चौकशी करत आहे. आपल्याकडे वारजे पोलीस स्टेशनला एक शशांक आहे, त्यांनी ते वेपन लायसन्स घेतलं आणि कोथरूड पोलीस स्टेशनला सुशील यांनी घेतलेलं आहे.
Zee 24.